हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करणार आहे. तो टॉपिक म्हणजे यूट्यूबर बनणं. खूप जणांचे असे स्वप्न आहेत की आम्हाला पण यूट्यूबर बनायचं आहे, पण यूट्यूबर कसं बनायचं हे कोणाला माहिती नाहीये. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे की यूट्यूबर साठी कोणकोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात आणि एक व्हिडिओ काढायसाठी काय काय गोष्टी लागतात, कशा प्रकारचे व्हिडिओ काढायचे असतात, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे असतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज ब्लॉगमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि अजिबात स्किप करू नका. जर तुम्हाला पण तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. तर त्याच्यासाठी मी लिस्ट बनवून आणली आहे आणि मी पण खूप सर्च केलेला आहे या सगळ्या गोष्टींवर आणि मग मी तुम्हाला या सगळ्या गोष्टींविषयी माहिती सांगणार आहे की यूट्यूबर कसं. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनायचे आहे ते पहिले तुम्ही डिसाईड करा, बरोबर. जसं की तुम्हाला आता मी टॉपिक सांगणार आहे कुकिंग, ट्रॅव्हलिंग, एज्युकेशन. पहिले तुम्ही आणि तुम्हाला जर रुटीन लाईफ दाखवायची असेल तर तुम्ही तो टॉपिक ठरवा. ओके, पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, तुम्हाला जी पण गोष्टीवर व्हिडिओ बनवायचे आहे त्याची स्क्रिप्ट तयार करा. पहिले विचार करून ठेवा की मला ब्लॉगमध्ये काय बनवायचं आहे, कसा व्हिडिओ बनवायचा आहे, कशा पद्धतीने लोकांसमोर बोलायचं आहे, याचा स्क्रिप्ट किंवा तुम्ही विचार करून ठेवा. ओके, त्याच्यानंतर आहे की तुम्ही व्हिडिओची क्लिअरिटी एकदम क्लिअर ठेवा. कारण की कसं आहे, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, जर तुम्ही अंधारात व्हिडिओ बनवले तर लोकांना तुमचा चेहरा दिसणार नाही, तर लोक तुमचे व्हिडिओ कसं काय बघतील? तर तुम्ही त्याच्यासाठी लाइटिंग, फोकस ह्या सगळ्या गोष्टींकडे खूप लक्ष द्या आणि हे इम्पॉर्टंटच आहे व्हिडिओ बनवायसाठी. ओके, तीन गोष्टी मी सांगितल्यात. आणि मोबाईल वापरत असाल तर उजेडमध्ये वापरा, आवाज क्लिअर ठेवा, जिथून प्रकाश येत असेल अशा जागेवर तुम्ही व्हिडिओ बनवा. ओके, त्याच्यानंतर थंबनेल, चौथा टॉपिक आहे की थंबनेल तुम्ही अशा पद्धतीने बनवा की ज्या तुमचं थंबनेल बघून लोकांनी व्हिडिओ लगेच ओपन करायला पाहिजे. आकर्षित, अट्रॅक्टिव्ह असं थंबनेल बनवा. ओके, लोकांनी थांबलं पाहिजे नाही, लगेच क्लिक केलं पाहिजे. त्याच्यानंतर तू पाचवा टॉपिक आहे की तुम्ही रोज व्हिडिओ बनवा, रोज तुम्ही व्हिडिओ टाका, तर लोक तुमचं आज ना उद्या एक वेळा नक्कीच तुमचा व्हिडिओ ओपन करतील आणि व्हिडिओ बघतील. रोज तुम्ही व्हिडिओ टाका. व्हिडिओ टाकायचा टाइम तुम्ही फिक्स ठेवा. जर तुम्ही 11 वाजेला व्हिडिओ टाकत असाल तर 11 वाजेलाच व्हिडिओ टाका, घडी घडी टाइम चेंज करू नका, नाही तर त्याच्यामुळे तुमचे ऑडियन्स इकडे तिकडे चालली जाते. म्हणून, कारण की ऑडियन्स फिक्स नसते, आपली ऑडियन्स इकडे तिकडे जात असते, म्हणून तुम्ही तुमच्या व्हिडिओचे टाइम फिक्स ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही आता तर ट्रेंडिंगमध्ये आहे YouTube short. Okay, YouTube short खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तर तुम्ही यूट्यूब शॉर्टमध्ये जसं की ट्रेंडिंग टॉपिकवर तुम्ही व्हिडिओ बनवा. कुकिंगचे खूप शॉर्ट व्हिडिओ चालत आहेत, जसं की तुम्ही रुटीन लाईफ दाखवणार की आज आम्ही इकडं फिरायला गेलो, आज आम्ही हे केलं, हे तुम्ही ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ बनवा. ओके, त्याच्यानंतर आहे की लास्टमध्ये जेव्हा तुम्ही व्हिडिओ एंड करणार त्यावेळेस लोकांना नक्की सांगा की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये सांगा. ओके, टायटल हॅशटॅग वापरा आणि टायटल हॅशटॅग व्यवस्थित वापरायचं की कसं आहे, समजा आता तुमचा कुकिंगचा व्हिडिओ आहे तर कुकिंग मराठी जर तुम्ही असाल तर मग मराठी व्लॉग, रेसिपी, जर तुम्ही आज खिचडी बनवली असेल तर खिचडी रेसिपी, मस्त लेटेस्ट टेस्टी युनिक यम्मी अशा सगळ्या गोष्टी तुम्ही हॅशटॅग वापरा. जर तुम्ही ट्रॅव्हलिंगला जात असाल तर हॅशटॅग ट्रॅव्हलिंग व्लॉग, या सगळ्या गोष्टी तुम्ही हॅशटॅगला वापरा. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही गोष्टीची शरम न करता, कोणत्याही गोष्टीची लाज न ठेवता बिनधास्त तुम्ही चार लोकांमध्ये ज्या वेळेस फोन घेऊन व्हिडिओ बनवणार तेव्हाच तुम्हाला कॉन्फिडन्स येणार आहे. आणि व्हिडिओ बनवायच्या वेळेस कॉन्फिडन्स खूप इम्पॉर्टंट आहे. पहिले 15 ते 20 दिवस लोक तुमचे व्हिडिओ बघणार नाहीत, पण जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे आणि जर तुम्ही थांबला नाही तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही यूट्यूबमध्ये पैसे कमवायसाठी. जर तुम्हाला यूट्यूबमध्ये खूप असे पैसे कमवायचे असतील तर ह्या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही पण एक यूट्यूबर बनू शकता. आणि कसं आहे, जर आपल्यामध्ये मेहनत करायची ताकद असेल तर आपण कोणत्याही गोष्टीमध्ये सक्सेस होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील मित्रांनो तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप असं प्रेम द्या मित्रांनो. आणि माझं काही चुकलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा व्हिडिओ मी कोणत्या विषयावर आणि कोणत्या टॉपिकवर तुम्हाला बघायचा आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. Bye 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 bye, love you my YouTube family, bye.